आणि sangli जिल्ह्याचं राजकारण निकोप होण्याच्या दृष्टिकोनातून हा उमेदवारी अर्ज दाखल केलाय. vanchit आघाडीच्या वतीनं मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो आणि ज्या दिवसापासून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलोय त्या दिवसापासून sangli जिल्ह्यातल्या लोकांचा माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी इतका आशीर्वाद आहे की sangli जिल्ह्याच्या निवडणुकीकडे महाराष्ट्राचंच काय तर अखंड देशाचं लक्ष लागलंय. दिल्लीचे डोळे सांगलीकडे लागलेले आहेत की सांगलीत काय घडणार, कारण हा वसंतदादांचा sangli जिल्हा आहे. वसंतदादांशिवाय congress चं पान या महाराष्ट्रामध्ये हलत नव्हतं, त्यामुळं sangli जिल्हा हा दिल्लीला फार माहिती आहे. आणि आज जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये पोकळी निर्माण झालेली आहे. स्वर्गीय आराराबा, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब, स्वर्गीय मदन भाऊ पाटील या sangli जिल्ह्यामध्ये राजकारण करणारी मंडळी राज्याच्या राजकारणामध्ये महत्वाच्या स्थानी निर्णय प्रक्रियेमध्ये असणारी मंडळी, गावगाड्यामध्ये बसून राज्याचा निर्णय करणारी ही माणसं आज दुर्दैवानं काळाच्या पडद्याआड गेलेली आहेत. आणि sangli जिल्ह्याला कोणी वाली राहिला नाही. कोण कुणाचा ऐकल, कोण कुणाला मानल आणि कुणाचा कुणावरती विश्वास राहिला नाही. आणि असं अविश्वासाचं राजकारण sangli जिल्ह्यामध्ये चालू आहे. तुम्ही गेल्या सहा महिन्यातले, वर्षातले, दोन वर्षातले जर पेपर काढले, वर्तमानपत्र काढली आणि त्या वर्तमानपत्रातल्या जरी बातम्या वाचल्या तरी तुमच्या लक्षामध्ये येईल की sangli जिल्ह्यामध्ये वादावादीशिवाय, जिरवाजिरवीशिवाय, एकमेकांच्या उणे दुने काढण्याशिवाय कुठलंही राजकारण गेल्या चार पाच वर्षामध्ये घडलं नाही. म्हणजे मी सांगतोय म्हणून नाही, सगळे पेपर काढून बघा. आणि मग माझी उमेदवारी का, माझी उमेदवारी कशासाठी? मी तुम्हाला हात जोडून विनंती करण्यासाठी आलो आहे की मला एक संधी या लोकसभेच्या माध्यमातून दिल्लीच्या संसद भवनामध्ये काम करण्यासाठी एक वेळ संधी द्या. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढंच तुम्हाला या सभेमध्ये मी तुम्हाला सांगतो. मी तुम्हाला अमकं करतो, तमकं करतो, फलान करतो, याव करतो, त्यापेक्षा मला तुम्ही निवडून दिल्यानंतर मी या गावगाड्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावरती आनंद, गावगाड्यातल्या शेवटच्या माणसाच्या घरापर्यंत सरकारच्या योजना पोहोचवण्यासाठी जितकं प्रयत्न आटोकाट करता येतील तेवढा प्रयत्न मी करेन.
sangli जिल्ह्यामध्ये कुठलंही आडवाआडवीचं जिरवाजिरवीचं मी राजकारण करणार नाही. खुन्नस ठेवून कुठल्याही कार्यकर्त्याला जेलमध्ये टाका, त्याच्यावरती केसेस घाला किंवा त्याच्यावरती अन्याय अत्याचार करा, अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं राजकारण माझ्या हातून घडणार नाही. म्हणून एक पॉझिटिव्ह विचारसरणी, होकारार्थी, जी गोष्ट आपल्याकडून होत नाही त्याच्याविषयी जास्त चर्चा न करता जे आपल्याकडून करता येतंय, जे आपल्याकडून होऊ शकतंय त्या गोष्टीच्या बाबतीमध्ये लोकांच्या मध्ये सतत चर्चा करणं आणि त्यासाठी लोकांच्या मध्ये चांगला होकारार्थी विचार तयार करण्यासाठी ही लोकसभेची निवडणूक फार महत्वाची आहे. गावगाड्यातला माणूस आता जागा झालाय. माझी उमेदवारी म्हणजे गावातल्या गोरगरिबांची, वंचितांची, उपेक्षितांची उमेदवारी आहे. या जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक गोपीचंद पडळकर लढवत नाही, तर गावगाड्यातला ज्याचा चेहरा गेल्या सत्तर वर्षापासून करपलाय, ज्याच्या चेहऱ्यावरती गेल्या सत्तर वर्षापासून हास्य नाही, ज्या चेहऱ्याला गावगाड्यामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळालेला आहे, अशा लोकांची निवडणूक आपण लढवतोय. त्यामुळं प्रत्येक माणसाने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. प्रत्येक माणसाने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळं मला चिंता नाही. मी काल तासगाव तालुक्यातल्या सावळज आणि मांजर्डे गावामध्ये गेलो होतो. सावळज गाव म्हणजे आरानाबांचं राजकारण ज्या सावळज गावानं वाढवलं, आरानाबांसारखा माणूस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या सावळज गावानं दिला, त्या गावातली तुम्ही लोक बघितली असतील, सभा बघितली असेल, पाच सात हजार लोक त्या सभेला उपस्थित होती आणि त्या कालच्या सभेनंच, मांजर्ड्याच्या आणि सावळजच्या सभेनं या sangli जिल्ह्याच्या राजकारणाला टर्न दिलाय. आणि आज तुमच्याकडे आलोय, कोणी आमच्या बरोबर नसताना आज तुम्ही मला इतका आशीर्वाद देताय, तर मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो की कडेगाव तालुक्यातल्या शेवटच्या व्यक्तीचा प्रश्न, शेवटच्या गावाचा प्रश्न मी सोडवण्यासाठी कटिबद्ध तुमच्याशी असेल. कुठलंही तुमच्या तालुक्यामधल्या राजकारणामध्ये मी ढवळाढवळ करणार नाही, हा शब्द मी तुम्हाला आज देतो. आज स्वर्गीय पतंगराव कदम साहेब नाही आहेत. मी जेव्हा विरोधी पार्टीमध्ये होतो आणि पतंगराव कदम साहेब पालकमंत्री होते आणि माझ्यावरती तेव्हा एक केसेस घालायची एक मालिका चालू होती आणि माझ्या तालुक्यातले काही लोक पतंगराव कदम साहेबांच्याकडे गेले होते की गोपीचंदवरती केस घाला, आणि एक तिथला आमच्यातला एक नेता त्यांना घेऊन गेले होते. आणि तिथं मला पण सांगणारी माणसं, माझं एक नशीब चांगलं आहे की जिथं माझ्याविषयी उलट सुलट काम होतं तिथं माझा कोणतरी माणूस असतो. आणि पतंगराव साहेबांच्याकडे गेल्यानंतर त्यांना काय सांगितलं की असं असं गोपीचंद आहे, त्याच्यावरती केस घालायला तुम्ही एसपी ला फोन करा.
त्यांनी इतकं झाडलं त्यांना, इथनं पहिले बाहेर व्हा म्हणले, मी असलं उद्योग फालतू धंदा मी करत नाही. मग त्याला हाकलून घालवलं, इथनं असले मी उद्योग करत नाही, कुणावर केस घाला कुणावर काय करा. अरे ते पोरगं काम करते त्याला करू द्या ना, तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा ना, एखादं चांगलं काम घेऊन माझ्याकडे या, पण हे असलं काय उद्योग मी करत नाही. आणि ते पालकमंत्री असताना माझ्यावर एक पण केस झाली नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे असं निकोप वातावरण sangli जिल्ह्यामध्ये पाहिजे मित्रांनो. आता sangli जिल्ह्यामध्ये निकोप वातावरण आहे का? आहे का सांगा ना. हा, मोहनराव कदम सेठ उभा राहिले का विशालदादांनी विरोध केला. अरे बहात्तर वर्षाचा माणूस विधान परिषदेची निवडणूक लढवतोय तेव्हा विशालदादा विरोध करतोय. आता अपेक्षा ठेवतोय विश्वजित कदम साहेबांनी माझं काम करायला पाहिजे. कोण करल का सांगा? साधं गणित आहे का नाही? काय कडेगाव पोलीस मधली जनता काय पुढे आहे का? एक वर्ष दीड वर्षापूर्वी तुम्ही विरोध करता, कुठलाही काय विषय असला का विरोध करता. इकडं पृथ्वीराज बाबाचा आणि संजय काकाची दोस्ती तर तुम्हाला जग जाहीर आहे. हा, हाना मारे आलं गाडी. वालचंद कॉलेज, वालचंद कॉलेज मधनं ती प्राध्यापकाची तर ती प्रिन्सिपल म्हणजे ग्रामपंचायतमध्ये कशी आपली धुमचक्री असते तशा पद्धतीने त्यांनी तिथं धुमचक्री केली. म्हणजे विश्वजितचं आणि विशालचं जमाना, पृथ्वीराज बाबाचा आणि संजय काकाचा जमाना. आता नेमका प्रश्न पडला इथल्या लोकांना, मतं द्यायची कोणाला? बरोबर का नाही बरोबर? म्हणजे आता माझ्याशिवाय तर दुसरा पर्याय तुमच्याकडे कोण आहे सांगा? कोणाला देणार मत सांगा ना. म्हणजे मला तुम्ही एक चान्स द्या. खानापूर आटपाडी मतदारसंघात मी दोन वेळा आमदारकीची निवडणूक लढली, दोन्ही वेळा पडलो, दोन्ही वेळा पडलो. आता म्हणलं वर जाऊ दिल्लीला, यांना ताप नको अनिल भाऊला सदा भाऊला, बरोबर ना, टेन्शन नको. की म्हणलं विधानसभेच्या रिंगणातनं बाहेर पडू म्हणलं, मग हे मला लोक मदत करतील. मी बाहेर पडलो तरी आमदार पण होऊ देत नाही, खासदार व्हायला चालू म्हणजे तू तू खासदार बी व्हायचं नाही. अनिल भाऊ गेले संजय काकाकडे, सदाभाऊ गेले विशालकडे. एवढं असं काय करताय तुम्ही? इथं व्हा ना आमदार, मी इथं टेन्शन देत नाही तुम्हाला. माझी पन्नास हजार मत आहे, ज्याच्या मागे जाईल ती आमदार होईल ना, नुसता अर्ज भरून यायचा, तरी सुद्धा माझा पाठिंबा घ्यायला सुद्धा तयार नाही, कारण त्यांना वाटते गोपीचंदला खासदार होऊ द्यायचं नाही. पण जनतेनं आता ठरवलं पाहिजे, जनतेनं निर्णय केला पाहिजे. मी तुम्हाला एवढं सांगतो की लोकांच्या दृष्टिकोनातून जेवढं खासदारांनी आजपर्यंत या राज्यामध्ये काम केलं नाही असं आयडियल काम मी या sangli जिल्ह्यासाठी करेन. आयडियल काम की ज्याच्यामुळे कुणाला त्रास होणार नाही, फक्त फायदाच होईल. आज वडीलधारी मंडळ आहेत, वृद्ध लोक आहेत, त्यांच्यासाठी रोज ते पेन्शनसाठी आंदोलन करतायत, एसटीचा पास काढायला इकडे तिकडे फिरतायत, किरकोळ गोष्टी आहेत, पण त्या किरकोळ गोष्टी सुद्धा माणसाच्या महत्वाच्या असतात. त्या लोकांच्यासाठी मी एका अधिकाऱ्यांना सांगून घरी देऊन करा ना त्यांचं काम, त्यांना कशाला कडेगावला बोलवताय, त्यांना कशाला पडूसला बोलवताय, त्यांना घरी जाऊन द्या ना. सरकारचं काम काय, सरकारचं यंत्रणा ना. आज आपण लोक आहे गावागावामध्ये, त्यांना sangli जावं लागतं.
मेडिकल सर्टिफिकेट काढायला, त्यांचा दाखला काढायला, अपंगाचा दाखला काढायला गावागावात कॅम्प लावू ना, तालुक्याला कॅम्प लावू, वेगळे काहीतरी प्रयोग करू आपण. पाण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही बघितलं, आज टेंभूचं पाणी कडेगाव तालुक्यामध्ये येतं, पण त्याचं आवर्तन फिक्स नाही. दोन दोन महिने, तीन तीन महिने पाणी कधी येणार शेतकऱ्याला माहित नाही. हे आवर्तन फिक्स करणं हे सरकारची जबाबदारी आहे, लोकप्रतिनिधीची जबाबदारी आहे की अमुक अमुक गावामध्ये पाणी कधी येणार, अमुक अमुक गावामधलं पाण्याचं कॅनलचं काम कधी चालू होणार, तुमची नेवरीचे या गावाची बंदिस्त पाईपलाईनचा विषय तो कधी पूर्ण होणार. या सगळ्यावरती एका चांगल्या लोकप्रतिनिधीची गरज आहे की जो लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांच्या बरोबर आठ पंधरा दिवसाला समन्वय ठेवल, लोकांच्या बरोबर समन्वय ठेवल, अशा लोकप्रतिनिधीची या sangli जिल्ह्याला गरज आहे. मोकळ्या माणसाची गरज आहे. या जिल्ह्यामध्ये एकही माणूस मी सोडला तर मोकळा आहे का सांगा? आहे का तुम्ही सांगा? प्रत्येकाला व्याप आहे, प्रत्येकाच्या मागे काम आहे. कारखाना आहेत, सुतगिरणी आहेत, बँका आहेत, दूध संघ आहेत, ज्याच्या त्याच्या मागे मोठं लिचाण आहे, पाचशे हजार कोटीची मालमत्ता आहे, त्यांना त्या डोक्याला टेन्शन फार आहे. परत आणि तुम्ही त्यांना टेन्शन देऊ नका हे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आलोय. काकाच्या मागे दोन कारखान्याचं लिचाण आहे, त्याचं दोनशे पाचशे कोटीचं लोन आहे, कारखाना इकडे फिरवायचा आहे, तिकडे फिरवायचा आहे, कारखाना नावा करून घ्यायचा आहे, रोज टेन्शन आहे त्यांना. विशाल दादाच्या तिकडे डोक्याला ताप आहे, दत्त कंपनी त्यांनी स्थापन केल्या, पण ते सांगतात की दुसऱ्याची कुणाची तरी आहे. ती वसंतदादाचा कारखाना चालवू द्या ना, एक पाच वर्ष त्यांना रिलॅक्स द्या. त्यांनी खूप लोकांचं काम केलेलं आहे, त्यांना आता एक पाच वर्ष सुट्टी द्या, असं मी सांगण्यासाठी तुमच्याकडे आलोय. आणि मला पाच वर्ष ड्युटी लावा ना, कामच नाही कुठं काय दुसरं, पाच वर्षासाठी काम द्या. तुमच्याकडे गडी मागायला काम आल्यावर देता का नाही सांगा? शेतामध्ये काम द्या म्हणलं तुम्ही देताय, गौंडी एखादाला म्हणला मला काम द्या, लगेच भिताड बांधायला काढताय. मला काम द्या ना पाच वर्ष ड्युटी द्या. मी विनंती करतोय तुम्हाला, एक संधी द्या. या sangli जिल्ह्याचं नाव जर मी देशभर नाही केलं तर परत या चौकामध्ये यायचं नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता नाव करायला माणूस आहे का सांगा? sangli जिल्ह्यामध्ये सांगा ना. मंत्रिमंडळामध्ये तुम्ही मंत्रालयामध्ये गेला आणि तुमचा एक हक्काचा माणूस आहे, आहे कोण sangli जिल्ह्यात? पूर्वी जी लोक मुंबईला जात होती त्यांचा दरार होता. sangli जिल्ह्यातनं कार्यकर्ता गेला तरी त्याचा दाब पडायचा, कारण इथं तीन तीन मंत्री असायचे ना, घाबरून जायचे अधिकारी. अरे बाबा कोण असेल तो, कुठलाही कार्यकर्ता असू दे, माकप भाजपाचा असू दे, पण सांगलीच आहे तर त्यांना पतंगराव कदम साहेब दिसायचे, त्यांना आराराबा दिसायचे, त्यांना जयंतराव दिसायचे. कोण पण जाऊ दे ना माणूस, येडा गावाला माणूस मंत्रालयात गेला तर त्याचा दबाव होता. आता तुम्ही मंत्रालयात गेला तर दोन दोन तास पासच मिळत नाही, माणूसच नाही ना मंत्री तिथं, कुणाचा पास घेणार तुम्ही, कुणाला विचारून जाणार मंत्रालयामध्ये? ही जी पोकळी sangli जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे ती जर पोकळी तुम्हाला दुरुस्त करायची असेल तर आता तुम्हाला दुसरा तिसरा पर्याय नाही आहे. तुम्ही काकांना खासदार केलं, चार आमदार दिले, चार आमदार दिले तरी एक पण मंत्रीपद दिलं नाही या भाजपनं, दिलं का सांगा?
तुम्ही पलूस, कडेगाव, आटपाडी, जत, मिरज पाच पंचायत समिती दिल्या कमळाच्या चिन्हावरती. अख्खी जिल्हा परिषद दिली, संग्राम भावना पण अध्यक्ष केलं भाजपच्या चिन्हावरती. sangli जिल्ह्याला दोन मंत्रीपद द्यायला पाहिजे होते ना. सोलापूरनं दोनच आमदार निवडून दिले, दोन्हीच्या दोन्ही मंत्री झाले, सुभाष देशमुख आणि विजय देशमुख. कोल्हापूर जिल्ह्यानं दोन आमदार निवडून दिले, चंद्रकांत दादा तीन चार पाच खाती त्यांच्याकडे आहेत, चार पाच महामंडळ त्या कोल्हापूर जिल्ह्याला दिली. सातारा जिल्ह्यातनं एक पण आमदार निवडून गेला नाही, दोन तीन महामंडळ सातारा जिल्ह्यात दिलेले आहे. मग sangli जिल्ह्यात काय काय नेमकं झालं, मांजर मारलं का सांगा? या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही सगळ्या लोकांनी करायला पाहिजे. आपण निश्चितपणे ठरवलं पाहिजे की बाबांनो, एखाद्यावरती उपकार केला तर त्याचा आपण काहीतरी परतफेड करायला पाहिजे ना. भाजपवरती आपण उपकार केला पण भाजपनं आपली परतफेड केली नाही. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, एका गावामध्ये फार उंदरं झाली, उंदरं, भयानक उंदरं, दिसल तिकडं उंदरं, दिसल तिकडं उंदरं, गाव वैतागून गेलं. त्याला औषध आणली, उंदरं मारायच्या गोळ्या दिल्या, पावडरी घातल्या, उंदरं काय मरणार. मग एके दिवशी तिथं एक माणूस आला आणि तो काय म्हणला, मी ही सगळी उंदरं तुमची मारून टाकतो. लोक म्हणले अरे कसं काय शक्य आहे, आता गावच्या गाव वैतागलं, सगळे मेडिकल मधून औषध आणून चारली, ती उंदरं मरत नाहीत. उंदरं खाल्ली का थोडा वेळ जरासं भांग पेल्यासारखं करतोय आणि परत उभा राहतंय. नाही नाही म्हणला मी करून देतो तुम्हाला, काय टेन्शन घेऊ नका, मग मला तुम्ही बक्षीस काय देणार? लोक वैतागली होती अगोदर. लोक म्हणली तुला शंभर सोन्याच्या मोहरा देतो, ही जर उंदरं तू घेऊन गेला तर, मारली तर. ठीक आहे म्हणला. त्यांच्या गावाच्या पुढे ठरलं शंभर मोहरा द्यायचा. तो हुशार होता, तो आला, त्याच्याकडे एक अशी बासरी होती. तो बासरी इतकं मंत्रमुग्ध करायचा, लोक कोण जर वाजवलं तर ती मंत्रमुग्ध होणार. त्यानं गावामध्ये ती बासरी वाजवायला चालू केली आणि बासरी ऐकून ती सगळी उंदरं नाचायला लागली त्या मागं, ते मागं पळायला लागली. कुठं गावात कोण थांबा, त्या माणसाच्या मागं पळायला लागली. त्याला आयडिया काय केली, अशी वाजवत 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 गेला आणि नदीमध्ये पाण्यातनं पलीकडे घुसला. सगळी उंदरं पाण्यात, सगळी मरून गेली. परत गावात आला आणि गावकऱ्यांना म्हणला आता शंभर मोहरा द्या, तुमची मी उंदरं सगळी मारून आलो. गाव बदललं की पहिला म्हणला हे काहीच केलं नाही, नुसती बासरी वाजवून गेला, याला काय मोहरा द्यायचे. एक पण मोहर त्या गाववाल्याने ह्याला दिली नाही. बरं म्हणला ठीक आहे. गेला पंधरा दिवसानं परत गावात आला आणि परत बासरी वाजवायला आला. आता गावात उंदरं नव्हती पण गावात सगळी पोरं होती. त्याची बासरी वाजायला आल्यावर पोरं सगळी त्याच्या मागे पळायला लागली, नाचायला लागली, पळायला लागली. गाव सगळं हादरून गेलो. तो गावाच्या बाहेर गेला की नदीकडच्या बाजूला निघाला. गाव सगळं पळून आलं, पळायला लागला. अहो थांबा थांबा थांबा. गावाला वाटायला लागला हे नदीत गेला तर पोरं बी सगळी नदीमध्ये जातील.
म्हणजे परत त्याला बोलवून घेतलं आणि त्याची मोहरा त्याला दिल्या. असं आता या भाजपवाल्यांना आपल्याला करावं लागेल. आपण त्यांची उंदरं सगळी मारून दिली, पण त्यांना किंमत दिली, पण आपल्या जिल्ह्याला त्यांनी काय उपकाराची भाषा त्यांनी ठेवलेली नाही. म्हणून त्या बासरीवाल्यासारखी जशी उंदरं घेऊन गेला त्यांची मोहरा दिल्या नाही, पोरं घेऊन गेल्यानंतर परत आडवी यायला लागले. आज तुम्ही माझ्याबरोबर ठामपणे उभं राहा. हे सरकार कसं मागं लागते sangli जिल्ह्याला बघा ना. तुम्ही मागाल ते द्यायची तयारी करतोय, मागाल ती द्यायची तयारी, कारण त्यांना या sangli जिल्ह्यातल्या लोकांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतदान sangli जिल्ह्यानं भारतीय जनता पार्टीला दिलंय, पण तरी सुद्धा या भाजपनं आपल्या sangli जिल्ह्याला मंत्रीपद दिलेले नाही. ह्याच्यावरती कुठंतरी आपल्याला आता विचार करावा लागेल. जर तुम्ही विचार केला नाही तर ह्याचा उपयोग होणार नाही. ही देशाची निवडणूक आहे, ही काय ग्रामपंचायतची, पंचायत समितीची, जिल्हा परिषद, आमदारकीची निवडणूक नाही. देशाचे कायदे ठरवणारं हे मंडळ आहे. संसद म्हणजे या देशाचं सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये इथला एकाही माणसानं छाप पाडली नाही, एकाही माणसानं संसदेमध्ये उच्च दर्जाचं काम केलेलं नाही, तिथं वेळ दिलेला नाही, किंवा संसदेच्या वतीनं, केंद्राच्या वतीनं एखादा प्रोजेक्ट आपल्या sangli जिल्ह्याला यावा यासाठी कुठलाही प्रयत्न या sangli जिल्ह्यातल्या नेतृत्वाने केला नाही. तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, मी कारवाई करणारा माणूस आहे. तिथं जर तुम्ही संसदेमध्ये मला पाठवलं, मी गप्प बसेल तुम्हाला वाटतं का सांगा? हा, मी तिथं सारखी काय तर खळबळ करत राहील की जेणेकरून sangli जिल्ह्याच्या वाट्याला जास्तीचा निधी येईल. sangli जिल्ह्याच्या वाट्याला एखादी कंपनी, चार कंपन्या जर देशात काढायला लागले, मी तिथं ठू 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 बोंबलेल, कालवा करेल सरकार, हो एक तर संस्था आमच्या sangli जिल्ह्याला द्या. हजार, दोन हजार, पाच हजार पोरं लागणारी एखादी कंपनी आमच्या sangli जिल्ह्यात द्या ना. माळ आपल्याकडे बरीच शिल्लक आहेत ना, हजार हजार एकर, ती माळ देऊ ना आपण त्यांना, आणि तिथं केंद्राची एखादा मोठा प्रोजेक्ट यावा यासाठीचा मी प्रयत्न करेन. संजय काकांसारखं मी एकाशी भांडण sangli जिल्ह्यातल्या नेतृत्वाशी करणार नाही, हा शब्द मी तुम्हाला इथं देतो. कुणाशीच नाही, मला मतं दिलेल्याशी पण नाही, नाही दिलेल्याशी पण नाही, मला त्याची काही देणं घेणं नाही. मी काही खुनशी कार्यकर्ता नाही. ज्यांना मला मदत करायची आहे त्यांनी करू दे. आता तर एक पण जिल्ह्यातला नेता माझ्याबरोबर नाही, एक पंचायत समिती सदस्य नाही, म्हणजे आमचे दोन तीन आहेत तेवढीच की. हे आमचे हरिशेठ आहेत, हरिशेठ गायकवाड जिल्हा परिषद सदस्य आटपाडीचे, आणि आमचे ब्रह्मशेठ, दोनच झेडपी सदस्य आहेत माझ्याबरोबर. अख्ख्या जिल्ह्यात कोण नाही, कुठले पुढारी नाही. पण मला ठाम विश्वास आहे की sangli जिल्ह्यातली जनता सुज्ञ आहे. त्यांना माहित आहे की आता कसल्याही परिस्थितीत ही निवडणूक जर आपण जिंकले तर आणि तर sangli जिल्ह्याची उंची महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये वाढणार आहे, हे sangli जिल्ह्यातल्या शेवटच्या माणसाला माहित आहे. म्हणून तुम्ही ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि शंभर टक्के निवडणूक ही आपल्याला कसल्याही परिस्थितीत जिंकावीच लागेल. जर मी निवडणुकीत हारलो, माझं काय बंद पडत नाही हो, पण या जिल्ह्यातल्या शेवटच्या माणसाला सन्मान मिळणार नाही. हे पुढारी म्हणतील, अरे काय केलं तुम्ही जनतेनं, एका बाजूला सगळे झालं आणि आम्हीच निवडून आलो. जिल्ह्यामधली परिस्थिती बदललेली आहे, निवडणूक वन तर्फा आहे, एक बाजूला निवडणूक झालेली आहे.
पुढारी तिकडे आहेत आणि लोक इकडे आहेत. तुम्ही बघा, दहा बारा वीस माणसाच्या वर माणसं गोळा होत नाही त्यांना. कडेगाव तालुक्यातली परिस्थिती बघा, खानापूर मधली बघा, आटपाडीतली बघा, जतमधली बघा, sangli शहरातली बघा. मी काल sangli शहरामध्ये होतो, अखंड पूर्ण वातावरण आपल्या बाजूने आहे. लोक म्हणतील की sangli मिरजमध्ये तुम्हाला अडचण आहे, काही टेन्शन नाही. sangli मिरजमध्ये नंबर वन ची मतं आपल्याला vanchit आघाडीला पडणार आहे. कुठं जायचं तर माणूस.